जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, एवढ्या घोषणा होत आहेत, एवढा उत्साह आहे, जल्लोष आहे. माझ्या आधीचे वक्ते सगळे बोललेले आहेत. मला नाही वाटत आणखीन मी तुम्हाला काही सांगण्याची गरज आहे. काही सांगण्याची गरज आहे? अरे हो काय, तुम्ही निश्चय नाही केला अजून? निश्चय नाही केला अजून? केलाय की नाही? नाही, मी बोलेन तुमच्याशी, कारण मी कुटुंब संवाद करायला चाललेलो आहे, जनसंवाद नाही. हे माझ्याकडे मन की बात, ह्याची बात, त्याची बात नाही. माझ्याकडे कुटुंब की बात आहे, कुटुंबाची गोष्ट आहे माझ्याकडे. कारण कोरोना काळामध्ये मी जी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. ज्याचं कुटुंब असतं त्यांनी त्याच्या कुटुंबाची जबाबदारी घ्यायची. तसं हे माझं महाराष्ट्राचं कुटुंब आहे, त्याची जबाबदारी मी तेव्हाही घेतली होती. आणि आता हे जे संकट आलंय हुकुमशाहीचं, त्याही वेळेला मी घेतलेली आहे. मी मैदानात उतरलेलो आहे. आज भले आपण रस्त्यावरती एकमेकाशी बोलतोय, पण निवडणुकीच्या मैदानात मी तुमच्यासाठी उतरलोय, माझ्यासाठी नाही. आणि मुद्दामून मी उदय खास तुम्हाला धन्यवाद द्यायला आलेलो आहे. एक कट्टर निष्ठावंत कसा असायला पाहिजे, निष्ठा कशाला म्हणतात ते त्यांनी उदयनी दाखवून दिलेलं आहे. आणि खरंच उदयजी, तुम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि सेवालाल महाराजांना अभिमान वाटेल अशी निष्ठा दाखवलेली आहात. म्हणजे मान कापली तरी चालेल पण इमान विकणार नाही, असं इमानी मावळा असल्यानंतर मला बेईमानांची पर्वा नाही. ठीक, बेईमान किती आले आणि किती गेले बस, कारण इतिहासामध्ये बेईमानांना स्थान नसतं. त्यांची आयुष्यभर गद्दार आणि बेईमान म्हणूनच नोंद केली जाते. मी जो काय सकाळपासून फिरतोय, साहजिकच आहे, ऊन भयंकर तापायला लागले, पण ऊन जेवढं तापतंय त्याच्याहून जास्त जनता तापलेली आहे. आणि जनता वाट बघते की कधी एकदा निवडणूक येते. आणि इथे तर आपला निष्ठावंत आहेच, पण दुर्दैवाने संभाजीनगरमध्ये इतर ठिकाणी जी काय गद्दारी झालेली आहे ती गद्दारी, अरे जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज असल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नाव घेणाऱ्या जिल्ह्यामध्ये गद्दाराला स्थान मिळेल का? छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यात आणि शहरात गद्दारांची वळवळ आपण खपून घेणार का? आणि गेल्या वेळेला तुम्हाला कल्पना आहे की आपले खासदार खैरे साहेबांचा एक थोडक्यात पराभव झाला. कोणी गद्दारी केली होती, कोणी मतं फोडली, कोणी कोणी फोडली होती हे तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. पण या वेळेला मात्र चूक होऊन द्यायची नाहीये. कारण कोणी जरी मतं खायला उभा राहिला तरी त्याच्या तोंडात काय भरवायचं ते आत्ता ठरवून ठेवा, पण मतं द्यायला द्यायची नाही, मतं खायला द्यायची नाही, अजिबात द्यायची नाही. आणि या कन्नडमध्ये मी असं काही नाही की पहिल्यांदा आलोय, यापूर्वी सुद्धा दोन आमदार आपल्या इकडनं निवडून आले होते, आले होते ना, तुम्हीच निवडून दिले होते. पण त्यांच्यात आणि उदयमध्ये फरक आहे, ते दोघंही आपला पक्ष सोडून गेले. पण खास पुन्हा एकदा मी उदयजींचं अभिनंदन करतो, कारण त्यांना सुद्धा प्रलोभनं दाखवली गेली होती, त्यांचंही सुद्धा कोर्ट कल्याण झालं असतं. पण उदयजी ज्यांना खोके मिळाले ना त्यांना ही संपत्ती नाही मिळणार, ही संपत्ती खोक्यात नाहीये. ठीक आहे, निवडणुका येतात आणि निवडणुका जातात. आज सुद्धा अशोकराव वाटलं नव्हतं एवढं लवकर जातील. अरे मी राजकारणाचं बोलतोय, मला आता काय म्हणायचं तुम्ही मला सांगा. मी आता ते तिकडे गेले म्हटल्यानंतर गेलेल्या काय गेले असंच म्हणावं लागेल ना. मग काल परवापर्यंत नीट बोलत होते आणि आज अचानक असे काहीतरी असं वाटलं नव्हतं. पण शेवटी मिळणार काय, कपाळावरती शिक्का काय लागणार? गद्दार. मग काय आयुष्याची कमाई काय? एवढं सगळं मिळवलं, एवढं सगळं कमावलं, पण एका गद्दारीत सगळं गमावलं. अशोकराव तुम्ही आज तिकडे गेलात म्हणून मी लगेच काय तुमच्यावरती आरोप नाही करणार, पण तुम्ही जी एक घोडचूक केलेली आहे ती तुम्हाला आणि तुमच्या नंतरच्या पिढ्याने जी भोगावी लागणार आहे की अरे यांनी गद्दारी केली. आज संपूर्ण महाराष्ट्र दिल्लीशाहीची जी हुकुमशाही चालू आहे त्याच्या विरुद्ध एका तडफेने उभा राहिलेला आहे. मी जिथे जिथे जातोय तिथे तिथे प्रचंड गर्दी जमते. हिंदू तर सोबत आहेतच, मुस्लिम पण मोठ्या प्रमाणावरती येत आहेत, ख्रिश्चन येत आहेत, मुंबईमध्ये मराठी तर आहेतच, उत्तर भारतीय सुद्धा येत आहेत. का येत आहेत? आता तुम्ही माझ्या समोर इकडे बसलेला आहात, माझं तुम्ही ऐकताय, काय म्हणून ऐकताय? मी कोण आहे? माझा पक्ष त्यांनी चोरलेला आहे, माझं चिन्ह त्यांनी गद्दारांना दिलेलं आहे, माझ्या हातात तर काहीच नाही, माझ्या हात रिकामे आहेत, आणि तरी देखील तुम्ही मोठ्या संख्येने जमताय. अरे हीच तर माझी संपत्ती आहे.
आणि संजय राऊत, आपण जे बोललात की दिल्लीमधले लोक उद्धव ठाकरेला घाबरतात, कारण त्यांना माहिती आहे उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरेंबरोबर महाराष्ट्रातला मर्द आहे. अरे भेकड तुमच्याकडे आले असतील, आणखीन येतील, घेऊन टाका. तुमच्याकडे भेकडांची सेना असेल, गद्दारांची फौज असेल, पण ती गद्दारांची फौज, भाड्याची फौज ही माझ्या मर्द मावळ्यांच्या फौजीबरोबर लढा देऊ शकत नाही, टक्करच देऊ शकत नाही. आणि प्रत्येक सभेमध्ये सांगतो, भारतीय जनता पक्षामध्ये जरा जरी मर्दपणा शिल्लक राहिला असेल, शक्यता नाहीच आहे, अजिबात नाहीये, पण जरा जरी भाजपामध्ये मर्दपणा शिल्लक राहिला असेल तर तुमच्या सरकारी यंत्रणा ज्या घरगड्याप्रमाणे वापरताय तुम्ही, त्या बाजूला ठेवा आणि खुल्या मैदानात लढायला समोरासमोर या, बघूया बघूया कोण जिंकतो आणि कोणाच्या पाठीला माती लागते. पण आज पूर्ण देशामध्ये, म्हणजे आज नितीश कुमारनी तो विश्वासदर्शक ठराव जिंकला म्हणतात, पण कालपासून बिहारमध्ये जे एक नाटक चाललं होतं, जवळपास 200, 300, 400 पोलीस त्यांनी तेजस्वी यादवच्या घरात घुसवले, सगळीकडे पोलीस घुसवले, कुठे आमदार, कुठे आमदार, कुठे आमदार. याला लोकशाही म्हणता तुम्ही? पोलिसांच्या बळावरती तुम्ही आमदारांना उचलून आणत असाल तर ही जुलूम जबरदस्ती आहे. तुम्ही ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआय त्यांना पण मी सांगतो, दिवस थोडे राहिले त्यांचे, नंतर आमचं राज्य येणार आहे. आत्ता गडबड कराल तर उद्या तुम्हाला बघून घेईन. पण आमच्या आमदारांच्या मागे ईडी लावायची, सीबीआय लावायचं, इन्कम टॅक्स लावायचं. बरं, लावला तर लावला, पण लावल्यानंतर जर का ते भाजपात गेले तर आपल्याचकडचे एक आमदार ज्यांच्या घरामध्ये ईडी घुसली होती त्यांनी स्टेटमेंट दिले की त्यावेळेला जे पोलीस आले होते, मला वाटतं सीमा सुरक्षा दलाचे पोलीस घेऊन घुसले होते ईडीवाले त्यांच्या घरी. म्हणजे धाड घालायला जे पोलीस आले होते ते म्हणे आता माझ्या घराबाहेर माझ्या संरक्षणासाठी पहारा करताय, आतमध्ये मी मस्त झोपतो आता. ते पलीकडचे पुण्याचे हर्षवर्धन पाटील सुद्धा बोलले होते की भाजपात आलो आता ईडी बीडी काय नाही बघा, शांत झोप लागते. म्हणजे तुम्ही एकतर आरोप करताय, ते कुटुंबाची बदनामी करताय. हे कुठलं हिंदुत्व आहे? हे हिंदुत्व कुठलं? अरे हिंदुत्व हिंदुत्व तुम्ही म्हणता, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी समोरासमोर लढा दिला होता. आणि एक सुद्धा उदाहरण मला शिवाजी महाराजांचं असं दाखवा की शिवाजी महाराजांनी त्यांच्या मित्राला दगा दिला होता. एक सुद्धा नाही. कारण मित्राला दगा देणारा आमचं हिंदुत्व असूच शकत नाही, आणि जो मित्राला दगा देतो तो हिंदूच असू शकत नाही, अजिबात नाही.
तुम्ही एका बाजूने या सगळ्या गोष्टी करतात. आता सुद्धा जे आमच्या मागे आमचे जे आमदार माझ्यासोबत राहिलेत, अगदी वायकर असतील आणखीन कोळी, त्यांना सुद्धा म्हणे मुदत दिलेली आहे की इतक्या दिवसामध्ये भाजपात किंवा मिंदेकडे जा, नाही तर तुरुंगात जा. आणि संजय राऊतला लोक आज का मानतात? कारण तो तुरुंगात जाऊन आला. उदयला सुद्धा का मानतात? कारण त्यांनी मला आता तेच सांगितलं की त्यांनी सगळ्यांना सांगितलं की घरी मला आई वडिलांना आणि शिवसैनिकांना तोंड दाखवायला जागा राहिली पाहिजे. जर मी भाजपात गेलो, मिंदेकडे गेलो, तर मी तोंड काय दाखवू लोकांना? हे सगळे जे काही गद्दार फिरतायत हे कोणत्या तोंडाने फिरतायत? बरं, काय संस्कृती काय? आता म्हणे हे म्हणजे मोदी सरकार, मी मोदी सरकार मानत नाही, मी भारत सरकार मानतो. मोदी सरकार तुमच्या पक्षापुरतं असेल, पण माझा हिंदुस्थान तुमच्या आधी कित्येक वर्षापूर्वी जन्माला आलेला आहे. हे आमचं हिंदुत्व भाजपाने जन्माला नाही घातलेलं, त्याच्या आधीपासून जन्माला घातलेलं आहे. आणि मराठवाडा ही तर संतांची भूमी आहे. मराठवाड्यामध्ये कोणी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याच्या प्रयत्नात पडू नये. अगदी प्राणी मात्रांवरती सुद्धा दया करा. अंबादास तुम्ही सांगितलं की उदय आपले कोणाच्या घरी चांगलं वाईट झाले तरी जातो, एवढंच नाही तर त्यांच्या घरची गुरं बिरं सुद्धा कुठे बरं वाईट झालं तरी जातात. याला म्हणतात माणुसकी, आणि हे खरं हिंदुत्व आहे. मग हे हिंदुत्व कुठे? आणि 2 दिवसापूर्वी आमच्या अभिषेक घोसाळकरची हत्या झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस बेगुमानपणाने म्हणतायत की अरे उद्या गाडीखाली कुत्रा आला तरी तुम्ही आमचा राजीनामा मागाल. अहो देवेंद्रजी, तुमची काय लायकी, तुमच्याबद्दल काय बोलायचं मला शब्दच आता सुचत नाहीत. नाही, टरबुजाचा मी आपण करू इच्छित नाहीये, अजिबात नाही, आणि कुत्र्याचं पण नाही, कोणाचंच नाही. पण एकीकडे हा आमचा आमदार माझ्या शेतकऱ्याच्या किंवा माझ्या मतदारसंघातल्या कोणाही घरातल्या समजा गुराचा जरी काही मृत्यू झाला, बरं वाईट झालं तरी जाणारा हा माझा आमदार कुठे, आणि गाडीखाली कुत्रा आलं तरी म्हणणारा आमचा हा नालायक नादान गृहमंत्री कुठे? हे आमचं हिंदुत्व आहे. तुमचं हिंदुत्व काय? आणि मुस्लिम समाज सुद्धा जो माझ्यासोबत आलेला आहे त्यांना काय माहिती नाही मी हिंदुत्ववादी आहे? काय माझ्या हातामध्ये भगवा झेंडा, मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुत्र आहे, काय मुसलमानांना माहिती नाहीये? तरी सुद्धा ते माझ्यासोबत येत आहेत की कधी माझ्या आजोबांनी, कधी माझ्या वडिलांनी हिंदू धर्माचा अभिमान बाळगताना दुसऱ्या धर्माचा, तो दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून द्वेष करायला शिकवलं नाही. हा एक जरूर की जो कोणी देशद्रोही असेल तो जातीपाती धर्माने कोणी जरी असला तरी त्याला फासावर लटकवा, हे आमचं हिंदुत्व आहे. तरी त्याला फासावर लटका, कोणी असेल. म्हणजे जसं तो एक मध्ये कुरुलकर सापडलाय, अजूनही केस चालू आहे, त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाने कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही.
तो सुद्धा यांचा कार्यकर्ता होता असं म्हणतात, माझ्याकडे अधिकृत माहिती नाही. पण कुरुलकरनी जर का आपल्या भारताची, आपल्या देशाची गुपितं पाकिस्तानला दिली असतील हे सिद्ध झालं तर तो जातीने धर्माने हिंदू असला तर त्याला भर चौकात फाशी द्या, हे आमचं हिंदुत्व आहे. कारण जो माझ्या देशाशी गद्दारी करतो, जो कोणी देशद्रोही आहे तो आमचा नाही. आणि जातीपाती धर्माने कोणी असला आणि जो हा माझा देश त्या देशासाठी मरायला तयार आहे, देश रक्षणासाठी तयार आहे, तो कोणी असला तर तो आमचा आहे, हे आमचं हिंदुत्व आहे. ठीक आहे, त्यांनी मोदीजींनी राम मंदिर उभारलं असं ते म्हणतात, पण राम मंदिराचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आपण युतीमध्ये त्यांच्यासोबत होतोच होतोच. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांना वाढवलं हे आपलं पाप आहे, पण त्यांना हे लक्षात नाही की ज्यांना आम्ही वाढवू शकतो त्यांना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खतम सुद्धा करू शकतो, ही आमची ताकद आहे. हा महाराष्ट्र आहे आणि राम मंदिरासाठी आम्ही होतो तुमच्यासोबत. मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी अयोध्येला गेलो होतो. शिवजन्मभूमी म्हणजे शिवनेरीची एक मूठ माती घेऊन मी अयोध्येला गेलो होतो राम जन्मभूमीमध्ये, आणि तो कलश तिथल्या त्या पुजाऱ्यांच्या हातात दिला. तुम्ही माना अथवा नका मानू, पण मी गेलो होतो तो 2018चा नोव्हेंबर होता आणि 2019च्या नोव्हेंबरमध्ये असं काय झालं कोणास ठाऊक की थंड बस्त्यामध्ये पडलेला तो विषय अचानक सर्वोच्च न्यायालयाने घेतला आणि एक वर्षाच्या आत तिकडे राम मंदिर करण्याचा निर्णय त्यांनी दिला. आम्ही सांगत होतो मोदीजींना तुम्ही विशेष कायदा करा, अटलजींना सांगत होतो, नाही केला. आता तुम्ही श्रेय घेत आहात प्रत्येक ठिकाणी. म्हणजे मला मी जुनी एक आठवण मुद्दामून तुम्हाला सांगतो की जसं राम मंदिर अयोध्येमध्ये बांधलं तसं पूर्वी सोमनाथचं मंदिर सरदार वल्लभभाई पटेलांनी निर्माण केलं होतं, तिकडे पुनर्बांधणी त्याची केली. दुर्दैवाने मंदिर पूर्ण झाल्यानंतर सरदार वल्लभभाई त्यावेळेला नव्हते. मग तेव्हाचे जे राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना बोलवलं गेलं आणि त्या सोमनाथ मंदिराची प्राणप्रतिष्ठापना ही देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते झाली होती. मग इकडे जर काही देशाच्या अस्मितेचा हा विषय आहे, विषय होता, तर आज देशाच्या राष्ट्रपतींना तिकडे पूजेला का बोलवलं नाही? नवीन संसद भवन निर्माण केलं, त्या संसद भवन, संसद म्हणजे देशाचे सर्वोच्च जे असतात ते राष्ट्रपती, आणि संसद ही लोकशाही, त्याचे ते प्रमुख असतात, संविधानात्मक प्रमुख हे आपले राष्ट्रपती आहेत. मग राष्ट्रपतींनी तेव्हा का नाही बोलवलं गेलं? आज आपल्यावरती जे काही ते आरोप करतात घराणेशाही घराणेशाही, होय मी घराणेशाहीचा आहेच, आता मी घराणेशाही तर आहेचच, आणि मला अभिमान वाटतो मी बाळासाहेबांचा पुत्र आहे म्हणून. आई वडिलांचा मला अभिमान आहे. त्यांना जर का त्यांच्या आई वडिलांचा अभिमान वाटत नसेल तो त्यांचा प्रश्न आहे, पण मला माझ्या आई वडिलांचा अभिमान वाटतो.
आणि घराणेशाहीबद्दल तुम्ही बोलत असताना आम्ही जो लढा देतोय तो एकाधिकारशाही विरुद्ध. ही जी काय एकाधिकारशाही आहे, मी आणि मीच, फोटो काढताना सुद्धा माझ्या आजूबाजूला कोणी असता कामा नये, मध्ये कोणी आलं तर त्याला सांगतात बाजूला हो. ही एकाधिकारशाही ही घराणेशाहीपेक्षा जास्त घातक आहे आणि ती आपल्या देशाच्या मुळावरती आलेली आहे. तुम्ही वल्गना खूप करा 400 पार. आज अशोक चव्हाण तिकडे गेलेत, आणखीन काही त्यांच्यासोबत जातील, आमच्यातले काही तिकडे गेलेले आहेत. म्हणून मी सकाळपासून सगळ्या सभेत सांगतोय, भाजपाने जी एक घोषणा दिली होती काँग्रेस मुक्त भारत, काँग्रेस मुक्त भारत तर करताच येत नाहीये, उलट काँग्रेसमधनं एवढी लोक ते घेत आहेत, एवढी लोक घेत आहेत की जसं पाकव्याप्त काश्मीर आहे तसा काँग्रेस व्याप्त भाजपा होणार आहे. सगळीकडे काँग्रेसवाले, जुने काँग्रेसवाले. आणि मी सांगतो, तुम्ही लिहून ठेवा की एक दिवस सुद्धा भाजपामध्ये असा येणार आहे की भाजपाचा जो अध्यक्ष असेल तो पूर्वीचा काँग्रेसवाला असेल, तो काँग्रेसवाला भाजपाचा अध्यक्ष होईल. कारण भाजपाने पेरलं काहीच नाही, पेरलं फक्त द्वेष. नुसतं जातीपातीमध्ये भांडणं लावायची, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची, आगी लावायच्या आणि त्याच्यावरती यांच्या पोळ्या भाजून घ्यायच्या. हे यांनी पेरलं, दुसरे विचार कुठे पेरले? आदर्श दिलेच नाहीत, आदर्श देऊ शकत नाहीत. म्हणून अशोक चव्हाणांनी त्यांनी दिले की अहो तुम्ही आदर्शवाले आहात, तुम्ही तरी आमच्यामध्ये या, म्हणजे काहीतरी आम्ही आदर्श दिला असं तरी लोकांना सांगू. पण दुसऱ्याचं फोडून घ्यायचं, घरं फोडायची, पक्ष फोडायचे, पक्ष चोरायचे, मित्रांना दगा द्यायचा. जी शिवसेना 25-30 वर्ष तुमच्या सोबत राहिली होती, तुम्हाला संघमुक्त भारत बोलणारा नितीश कुमार चालतो, पण हिंदुत्ववादी शिवसेना चालत नाही. हिंदू शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. अरे चला, संपवायची हिंमत असेल तर संपून दाखवा, संपून दाखवा. पण ही आता जी काय साठमारी चाललेली आहे खुर्चीसाठी, सत्तेसाठी, फोडाफोडी, तुमच्याकडे लक्ष कोण देणार आहे? मी लढतोय तर तुमच्यासाठी लढतोय, शेतकऱ्यासाठी लढतोय, माता भगिनींसाठी लढतोय, गोरगरिबांसाठी लढतोय, तरुणांसाठी लढतोय, महाराष्ट्रासाठी लढतोय. जे अंबादास तुम्ही बोलत होतात, चंद्रकांतजी तुम्ही सांगत होतात, गेल्या वर्षभरामध्ये मराठवाड्यात किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आकडा काढा. चला, माझं आव्हान आहे, मराठवाड्यामध्ये हे दळभद्री सरकार आल्यानंतर आत्महत्या किती शेतकऱ्यांनी केल्या आणि मोदी सरकार म्हणून जो काय डांगोरा पिट्टायत त्या मोदी सरकारने मराठवाड्यामध्ये नोकऱ्या किती दिल्या, मला सांगा आकडे कोणाचा कोणता मोठा होईल? शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत आहेत, सगळीकडे होत आहेत. एकतर कुठेतरी बातमी आली, तो उपोषणाला बसला होता शेतकरी, त्याने त्या मंडपामध्येच गळफास लावून घेतला. दुसरीकडे अमरावतीमध्ये संत्रा उत्पादक शेतकऱ्याने आत्महत्या केली.
मग त्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून त्याची अंत्ययात्रा त्या प्रांत कार्यालयात नेली आणि दशक्रिया विधी करायचं ठरवलं. दशक्रिया विधी करायचं ठरवलं आणि त्याचं आमंत्रण थेट पंतप्रधानांना दिलं की माननीय पंतप्रधानजी, अमुक अमुक दिवशी या आमच्या बांधवांनी, ह्या संत्री उत्पादक शेतकरी होता, त्यांनी आत्महत्या केली, त्याचा दशक्रिया विधी आहे, कृपया आपण या. संकट कधी महाराष्ट्रावरती आल्यानंतर पंतप्रधान तुम्हाला दिसलेत? अतिवृष्टी झाली, अवकाळी आल्या, दुष्काळ झाला. आज सुद्धा मराठवाड्यामध्ये टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे. जवळपास किती 200, 250, 300 टँकर आज मराठवाड्यात फिरत असतील. कोण बोलते त्याच्याबद्दल? पाणी पुरवठ्याबद्दल कोण बोलते? इथे किती शेतकरी आलेत? आलेत की नाही आलेत? सगळे आनंदी आहात का रे बाबानो? अरे तुम्हाला 1 रुपयात पीक विमा मिळाला पाहिजे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सगळीकडे राज्यामध्ये जर बघितलं मोसंबीला भाव नाही, कांद्याला भाव नाही, गद्दारांना भाव आहे, गद्दारांना भाव आहे. पण जो इमानाने आपला अन्नदाता आहे त्या अन्नदात्याला तुम्ही त्यांच्या मेहनतीचा पैसा देत नाही. मग 14 वर्षापूर्वी तुम्ही जे काय सांगितलं होतं की आम्ही पिकाप्रमाणे शेतकऱ्याचा दर एकरी खर्च किती येतो ते काढू, कापसाला किती येतो, सोयाबीनला किती येतो, कांद्याला किती येतो, त्याच्यामध्ये 50% अधिक ऍड करू आणि ती जी काय रक्कम येईल ती आम्ही त्याला हमी भाव म्हणून देऊ. किती जणांना मिळाले तुम्हाला सांगा? पीक विमा तुम्हाला मिळाला नाही, अतिवृष्टी किंवा काय संकट आलं, अवकाळी आला, त्याची मदत मिळाली नाही. आपण जेव्हा होतो तेव्हा जिथे कुठे संकट आलं तेव्हा मिळाली होती की नव्हती हेही सांगा. जे मी काही तुमची कर्जमुक्ती करू शकलो होतो 2 लाखापर्यंत पीक कर्जाची, ती तुम्हाला मिळाली होती की नाही सांगा. संकट काळात तुमच्या सोबतीला आपण येत होतो की नव्हतो सांगा. मग हेच तर सरकार म्हणतात ना. मला पण जर का फोडायचे असते तर भाजपला मी फोडू शकत होतो, पण मला त्या नालायकांची गरज नव्हती, कारण माझा तुमच्यावरती विश्वास आहे. अरे तुम्ही काय कराल, पक्षच फोडलात ना, पण पक्ष तुम्ही निवडून, आम्ही जे निवडून दिले ते तुम्ही फोडू शकाल, पण ज्यांनी निवडून दिले त्यांना कसं फोडाल, त्यांना कसं फोडाल? ते जोपर्यंत माझ्यासोबत आहेत तोपर्यंत आमची पानं फुलं, पानं आणि फळं, फळं तुम्ही घ्या पाहिजे तर, जी सडली असतील किडलेली असतील ती घ्या, पण माझी मुळं जी खालपर्यंत खोलवर गेलेली आहेत ती जोपर्यंत रुजलेली आहेत तोपर्यंत तुम्ही शिवसेना या वटवृक्षाला त्याचं काय एक पान सुद्धा वाकडं करू शकत नाही. आणि ही जी जाग मी आणण्यासाठी फिरतो, मी या सगळ्या आपल्या संवादाला कुटुंब संवाद म्हणतोय, कारण मी तुम्हाला आणि तुम्ही मला तुमच्या कुटुंबातले एक मानता. अरे मुख्यमंत्रीपद येतं, मुख्यमंत्रीपद जातं, पण कुटुंबामधलं माझं स्थान हे तुमच्या कुटुंबातलं स्थान हे जोपर्यंत माझ्या मनामध्ये आणि तुमच्या मनामध्ये आहे तोपर्यंत मला ह्या पदाची काही आवश्यकता नाही, त्याची काही मला पर्वा नाही. तुम्ही माझ्यावरती जेवढं प्रेम करता हे त्यांना पाहवत नाही, म्हणून ते आता आपल्या मागे लागलेले आहेत.
तुम्ही तर सगळे आमदार पण इथला निष्ठावंत आहे, तुम्ही पण निष्ठावंत आहातच. येत्या काही दिवसामध्ये लोकसभा निवडणूक येणार. या लोकसभेमध्ये पुन्हा फाडाफोडी आणि फोडाफोडीचे धंदे होतील, पैसे वाटप होईल कदाचित. आणि मी जे प्रामाणिकपणाने सांगतो, त्यांच्याकडे धनसंपत्ती आहे, माझ्याकडे जनसंपत्ती आहे. हे माझं भांडवल आहे, हे माझं वैभव आहे. अरे पैसा तुम्ही ओता बदा बदा, कारण तो सगळा यांच्याच कष्टाने खाल्लेला पैसा आहे तो. तुम्ही गावागावामध्ये ज्या वेळेला या मोदी सरकारचे रथ येतात, मोदी सरकारचे रथ येतात, तुमच्या गावात आले असतील ना? काय केलं मग? स्वागत केलं की नाही? शाबास. कारण अनेक ठिकाणी मी, माझ्याकडे व्हिडिओ येत आहेत, युट्यूबवरती व्हिडिओ आहेत, तुमच्यासारखे मर्द सगळे अस्सल गावकरी त्यांना अडवतायत आणि विचारतायत, अरे पहिलं मला सांगा, हे भारत सरकार का मोदी सरकार? कोणतं सरकार आहे? माझ्या देशाचं नाव काय आहे? भारत आहे का मोदी सरकार आहे? आणि योजना ज्या आहेत त्या भारत सरकारच्या आहेत का मोदी सरकारच्या आहेत? योजना ज्या आहेत त्या या सगळ्या करदात्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या पैशाच्या आहेत का मोदी साहेबांच्या खिशातल्या पैशाच्या आहेत? नाही, उत्तर कोणाकडेच नाहीये. हे तुमच्या मेहनतीवरती, तुमच्या पैशावरती स्वतःचा डांगोरा पिटणारे हे जे काही एकाधिकारशाही आणि हुकुमशाह आहेत, त्यांना छत्रपतींच्या काळाची आठवण करून देण्याची आज गरज आहे. त्याही वेळेला ते जे काही संकट आलं होतं, संपूर्ण देश जणू काय आता संपल्यात जमा होता आणि तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असा मर्द उभा राहिला. आग्र्याला जाऊन सुद्धा झुकला नाही, उलटा आग्र्याहून परत आल्यानंतर त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या इतिहासाची पुनरावृत्ती ही करण्याची आज आवश्यकता आहे. आणि मला खात्री आहे तुमच्यामधला जल्लोष आणि तुमची उपस्थिती बघितल्यानंतर उदयजी, मला इकडे प्रचाराला येण्याची गरज नाही, मी इकडे प्रचाराला येणार नाही, प्रचाराचं काम तुम्ही करायचं. पण मी लोकसभेच्या माझ्या खासदाराच्या विजयाच्या आणि पुन्हा एकदा माझ्या इथल्या आमदाराच्या विजयाच्या सभेला मात्र नक्की येणार. मग तुम्ही जरा मला हात उभा वरती करून देताय वचन की काही झालं तरी हा हात नुसता असा हात नाही, मला मोठ पाहिजे, मोठ, एकजुटीची मोठ. या मुठीने आता आपल्याला दिल्लीची मस्ती उतरवायची आहे. नव्हे ते दिल्लीचं तख्त, महाराष्ट्राची मूठ त्याच्यावरती आपटल्यानंतर कशा ठिकड्या उडणार आहेत त्या आपल्याला दाखवतायत, दाखवायचं आणि ते तुम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही ही खात्री बाळगतो. सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी.